Audio Jungle.
उपनगराध्यक्ष आयुब शेख यांनी दिला राजीनामा. गेल्या 3 वर्षापूर्वी लोहारा नगरपंचायतमध्ये शिवसेना राष्ट्रवादी युतीची सत्ता स्थापन झाली होती. नगरपंचायतमध्ये शिवसेनेचे 9, काँग्रेसचे 4, राष्ट्रवादीचे 2, अपक्ष 2 असे 17 नगरसेवक निवडून आले होते. त्यावेळी शिवसेना राष्ट्रवादीने युती करून 17 जागा लढवल्या होत्या. 17पैकी 11 जागापैकी 9 जागेवर शिवसेनेचे तर 6पैकी 2 जागेवर राष्ट्रवादीचे उमेदवार निवडून आले होते.
राजीनामा द्यायच्या विषयी पक्षाच्या आदेशाचं पालन करणे.
बरं, तसंच राहणार शिवराष्ट्र आघाडी का?
100% राहणार.
परत चान्स मिळणार आहे का राष्ट्रवादीला?
तो पक्षश्रेष्ठी ठरतो.
नाही.
पक्षाचे आदेश आम्ही कार्यकर्ते आहोत. पक्षाच्या नेत्याला, पक्षाच्या कार्यकर्त्याला कसं न्याय द्यायचं ते त्यांना माहीत असतं. आम्ही त्यांच्या फक्त आदेशाचं पालन करतो. बैठकीमध्ये आमचे नेते सुरेश दादाजी बिराजदार व शिवसेनेचे नेते आमदार ज्ञानराजी चौगुले साहेब हे जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य आहे. माझ्या उपनगराध्यक्षपदाचा राजीनामा देण्यासंदर्भात माझ्या पक्षश्रेष्ठीने मला आदेशित केलं होतं आणि त्यांच्या सूचनेचं पालन करणे मला गरजेचे आहे आणि त्या हिशोबाने मी माझा राजीनामा आमचे नगराध्यक्ष वैशालीताई खराडे यांच्याकडे देत आहे.
शिवसेना राष्ट्रवादी आघाडी नगरपंचायत निवडणुकीच्या वेळेस झालेली होती आणि त्याप्रमाणे निवडणूक झाली आणि आम्ही सत्तेतही आलो. त्या निवडणुकीच्या वेळेस नियोजित असे होते की ज्या पक्षाचे जास्त नगरसेवक निवडून येतील त्यांचा अध्यक्ष राहील आणि ज्यांचे कमी असतील त्यांचा उपाध्यक्ष राहील, अशी उरलेली कमिटमेंट असेल. त्यानुसार राष्ट्रवादीचा उपनगराध्यक्ष झाला. त्यात आम्ही 2 नगरसेवक राष्ट्रवादीचे असल्यामुळे अडीच अडीच वर्ष असा विषय सुरुवातीला झालेला असल्यामुळे माझे सहकारी आयुब शेख हे आता अडीच वर्षाचा कार्यकाळ संपल्यामुळे ते राजीनामा देत आहे. त्यानंतर उर्वरित अडीच वर्षासाठी मी दावेदार असणार आहे.
बरं.